भजावे सर्वस्वरी. प्रस्तुत या ठिकाणी गुरुमाऊलीच्या कृपाआशीर्वादाने बसण्याचा योग आला. श्री संत रुपलाल महाराजांच्या या धर्मशाळेमध्ये संपूर्ण वारकरी जेवढे असतील त्यांच्या चरणी नतमस्तक, पांडुरंग परमात्म्या चरणी, रुपलाबाबांच्या चरणी साष्टांग दंडवत. श्री गुरुमाऊली ज्ञानोबाराया, तुकोबाराया आदी सकळ संत महात्म्यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. ज्ञानेशो भगवान विष्णू, निवृत्तीर भगवान हरा, सोपान भगवान ब्रह्मा, मुख्य आख्यात ब्रह्मचित्त आहे, मस्तक पायावरी या वारकरी संतांचे. आणि आम्हाला हमेशा गुरु उपदेश करणारे श्री हरिभक्तपरायण गुरुस्थानी असणारे भानदास महाराजांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. ते ज्ञान पैगा बरवे, ते ज्ञान जे आपल्यापासून दूर आहे, जे ज्ञान आपल्या उद्धाराचं आहे, ज्या ज्ञानामुळे आपला उद्धार होईल ते ज्ञान आपल्यापर्यंत यावं याकरता पहिले आपल्याला संतांना शरण जावं लागेल. मग ते ज्ञान पैगा बरवे, ते ज्ञान बरं आहे, चांगलं आहे आणि ते ज्ञान आपल्यापर्यंत यावं त्याकरता ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी आरती आणावी. आपल्या उद्धाराकरता जर आपल्याला ते ज्ञान प्राप्त करायचं असेल तरी संताया भजावे सर्वस्वेसी, कारण संताशिवाय ज्ञानाची प्राप्ती होत नाही. भावबडे आकडे एरेना न करे, करतडे आवडे तैसा हरी. भावाशिवाय भगवंत प्राप्त होऊ शकत नाही आणि भगवंताच्या कृपेशिवाय संतांची कृपा प्राप्त होत नाही आणि संतांच्या कृपेशिवाय भगवत प्राप्ती होत नाही. म्हणजे हे सांगडं बसलेली आहे या ठिकाणी. मग बहु अवघड आहे संत भेटी, तरी या जगजेती कृपा केली. कारण संत भेट होणे अवघड आहे, पण भगवंताची कृपा झाली तर आपल्याला संत मिळतात. मग संत मिळालेत आपल्याला. ज्या कुळात आपण जन्मालेलो, आपण रुपलाल बाबाच्या कुळात जन्म आलेलो, रुपलाल बाबा आपल्या कुळात जन्माले आले नाहीत, कारण रुपलाल बाबाचा अवतार कार्य आपल्या अगोदर आहे आणि नंतर आपला जन्म आहे. मग ज्या कुळात रुपलाल बाबा जन्म आले त्याच कुळात आपला जन्म झालेला आहे. म्हणजे आपलं कुळ पवित्र आहे, संतांचं कुळ आहे, पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेतले. आणि रुपलाल बाबा हमेशा भगवंताचे दास राहिले. आता तुम्हाला संपूर्ण इतिहास सर्व महाराजांनी लोकांनी सांगितलेला आहे. आता मला दहा पंधरा मिनिटं मिळाले, मी जास्त तुम्हाला सांगणार नाही.
मग ते ज्ञान तुम्हा आमच्यापर्यंत यावं. मग ते शालेय ज्ञान असो, व्यवहारिक ज्ञान असो की पारमार्थिक ज्ञान असो, शालेय ज्ञान प्राप्त करून घेण्याकरता पंते धरले हाती पाठी. जोपर्यंत गुरुजी आपल्या हाती पाठी धरत, कारण लहान मुलगा असतो त्याला काही पाठी धरता येत नाही ना, त्याला लेखन सुद्धा धरता येणार नाही. मग गुरुजी स्वतःच्या हाती पाठी धरतात, त्या बाळाचा हात आपल्या हातात घेतात आणि त्याला एक दोन तीन असं लिहून दाखवतात. मग शिक्षण जरी तुम्हाला प्राप्त करायला असेल तर गुरु पाहिजे. व्यवहारिक ज्ञान जरी आपल्याला प्राप्त करून घ्यायचं असेल तरी त्याकरता सुद्धा मार्गदर्शन करणारे गुरुच पाहिजेत. कोणतंही छोटं मोठं कार्य असो, लग्न कार्य का असेना, त्यामध्ये सुद्धा एकमेकाला म्हणावं लागेल, काहू मुलगी आहे का एखादी, काहू एखादा मुलगा तुमच्या लक्षात आहे का, कारण त्याशिवाय आपलं गणित बसणार नाही. मग या ठिकाणी तुम्हा आम्हाला मोक्षाची प्राप्ती करायची आहे, आपला स्वतःचा उद्धार करायचा आहे आणि जन्म आणि मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होण्याकरता आपल्याला संतांना शरण जावं लागेल आणि ते ज्ञान तुम्हाला प्राप्त करावं लागेल. मग ते ज्ञान आपल्यापासून दूर आहे. ती पालखी ही पालखी ती म्हटली की दूर आहे आणि ही म्हटली की ही ज्ञानेश्वरी माझ्या जवळ आहे, ती म्हटली ती दूर आहे, ही म्हटली जवळच आहे. मग ते ज्ञान जे रुपलाल बाबापाशी आहे, जे संतांपाशी आहे, जे ज्ञानोबा तुकोबापाशी आहे, नामदेव महाराजांपाशी आहे, गजानन बाबा सखाराम बाबापाशी आहे, मग ते ज्ञान बरोबर आहे, चांगलं आहे. मग ते ज्ञान आपल्या उद्धाराचं आहे. ते ज्ञान तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं असेल तर आपल्याला त्यांना शरण जावं लागेल. तर विधी आणि प्रणिप्रार्थना, त्यांना जाऊन शरण जावं लागेल, नमस्कार करावा लागेल. मग आपले जे काही उपेक्षित उपेक्षित प्रश्न असतील ते त्यांना सांगावं लागतील, मग आपल्या ते मार्गदर्शन करतील. मग ते ज्ञान बरोबर आहे, चांगलं आहे, सुंदर आहे, आपल्या उद्धाराचं आहे. मग ते आम्हाला प्राप्त करून घ्यायचं आहे. जरी आपल्या उद्धाराकरता आणायचं असेल तरी संताया भजावे, संतांना भजावं लागेल. मग पारमार्थिक ज्ञान जरी प्राप्त करून घ्यायचं असेल तर तुम्हाला संतांना शरण गेल्याशिवाय ते ज्ञानाची प्राप्ती होणार नाही. संत समागमे धरावी आवडी, संतांचा समागम तुम्हाला धरावा लागेल. संगत करना साधू की तो होय मन की आस.
संगत जर संत महात्म्यांची केली तर मनात जी इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला आम्हाला प्राप्त होणार आहे. मग ते ज्ञान प्राप्त करून घ्यायचं असेल तर तुम्हाला आम्हाला शरण जावं लागेल. शरण गेल्याशिवाय तुम्हाला आम्हाला ज्ञानाची प्राप्ती होणार नाही. म्हणून ते ज्ञान पैगा वरवे जरी मनी आरती आणावे तरी संताया भजावे सर्वस्वेसी. म्हणजे सर्व भावाने काया वाचा मनाने त्यांना शरण जावं लागेल. जोपर्यंत काया वाचा मनाने आपण त्यांना शरण जाणार नाही तोपर्यंत आम्हाला प्राप्ती होणार नाही. फक्त आपण शरण शरण गेलं म्हणजे चालत नाही, म्हणजे तनानं शरण गेलं म्हणजे झालं असं नाही, तर मनानं सुद्धा शरण जावं लागेल, धनानं सुद्धा शरण जावं लागेल. तरी तनु मनु जीवे चरणासी लागावे, अगरवता करावे दास्य. म्हणजे तनानं मनानं आणि धनानं सुद्धा शरण जावं लागेल. मग तन आपला आहे का? नाही. हे आपल्याला काहीतरी कालांतराकरता मिळालेलं घर आहे भाड्यानं. देहा पाचाचा अनिला उसना शकी त्याचा त्याशी देणे आहे. मग हा देह आपला नाहीच ना. मग या देहानं जर भगवंताला शरण गेलो मग आपली वस्तू नाही, ज्यानं दिली त्याला देणं काय भाग, यात दुसरा भागच नाही ना. काय एखाद्याची वस्तू आपण उधार आली, उधार आल्यानंतर आपल्या घरी पाहुणे आले, पाहुणे आल्यानंतर आपल्या घराची साखर सरली. मग आपण शेजारीच्या घरी येतो, बाई मावशी माझ्या घरी साखर सरली आणि अचानक माझ्या घरचा पाहुणे आले, मी त्यांना सांगितलं होतं साखर आणा बरं, त्यांनी आणलीच नाही, तू एक वाटीभर साखर लागलं त्यांनी आणली, मी लगेच तुला आणून देतो. सा वाटीभर साखर आपण शेजारींच्या घरून उधार आणली, चहा केला, पाहुण्यांना दिला. आठ दिवस झाले उधारी काही भेटवणं काम नाही. आज नाही दिसाल, उद्या नाही दिसाल, आठ दिवसाने दिसाल, पंधरा दिवसाने दिसाल, महिन्यानं ते म्हणणार आहे ना, का ग मोठी आली माझ्या घरी तर तू साखर मागायला, आज तुझं म्हणत लगेच आणून देतो, एक महिना झाला तरी आणून नाही देत. म्हणजे वाटीभर साखर वापी द्यावं लागेल का? द्यावंच लागेल. मग जसं उधार आलेली वस्तू परत द्यावं लागते, मग तसं या शरीर, हे शरीर भगवान परमात्म्याने दिलं, हे भजन करण्याकरता दिलं. मग या शरीराने भगवंताला शरण जायचं, तनानं जायचं, मनानं सुद्धा भगवान परमात्म्याला शरण जायचं. दिवा माझी म्हणा लागू तुझी चरणी, संसार व्यसनी पडून दिली. कारण ज्या संसारामध्ये आपण गुंतलेलो आहोत जन्मापासून तर शेवटपर्यंत, मग या मनाला तिथून काहीतरी बाहेर काढावं लागेल. तरी झडो धडूनी वैदानी ग, भक्तीचे वाटे लाग, पावसील अव्यंग निज धाम माझे. मग मनाला सुद्धा ज्या संसारात आपण आलेलो आहोत त्या संसारातून थोडंफार बाहेर काढावं लागेल.
कारण आपण रस्त्यानं चालतो तेव्हा दोन वाटा असतात, एक डावी वाट आणि एक उजवी वाट. मग आपण चालतो कोणत्या वाटेनं? आपली वाट कोणत्या चालण्याची?
डावी.
डावी आहे. मग आता डाव्या वाटेने चालत असताना अचानकपणे डाव्या वाटेवर वाटेवर गड्डा आला, मग आपण त्या गड्ड्यात उतरतो का? नाही. बाजूला येतो उजव्या हातात, उजव्या हातात पाच सहा पावलं चालतो, पुन्हा आपल्या साईडवर येतो, आपल्या डाव्या हातावर येतो, पुन्हा चालतो. किंवा एखादी गाडी आली, मग त्या गाडीवर चढ चढून जातो का? किंवा झाड आलं मधात, त्या झाडावर चढतो का आपण? पुन्हा तिकडे उतरतो का? नाही. त्या झाडाच्या बाजूला येतो, उजव्या हातावर येतो आणि पुन्हा चालतो आणि पुन्हा मग आपल्या हातावर येतो. तसं संसाराच्या वाटात, संसारात जरी आपण जन्माला आलो असेल पण नुसतं संसारातच राहायचं नाही. संसारामध्ये अनेक सुख दुःख आपल्याला येतात. सुख आलं तर संसार करताना दुःख वाढायचं तर परमार्थ करायचा. मग कधी कधी परमार्थाच्या वाटेवर सुद्धा सुद्धा यायचं, कधी कधी सुखही भोगायचं. कारण समजा आता लाडू खायचे आहे, गोड लाडू आहे, खायचे तर भरपूर आहे, मग कसे खासाल एका दमानं? पाच खासाल, दहा खासाल, पंधरा खासाल, वीस खासाल, शुगर नसेल तर. असं जर जास्त खायचे मग काय करावं लागेल? तर एक लोणच्याची फोड खावं लागेल, आंबट खावं लागेल, किंवा थोडंसं खारट खावं लागेल, नाही तर थोडंसं तिखट खावं लागेल. आणि ते तिखट तोंड झालं किंवा आंबट झालं किंवा खारट झालं, पुन्हा दोन तीन लाडू धरतात. तसं संसार करायचा अकरा महिने आणि एक महिना परमार्थ करायचा. मग या भावनेनं जर तुम्ही भगवंताला शरण गेले तरी भगवंताची कृपा होते. आता बुवाजींना आपल्याला सांगून घेतलेलं आहे की संतांची कृपा, संतांचा आपल्या जे कृपा होणे हे अत्यंत महत्वाचे. का कृ कृपेशिवाय आता असं आहे का की आपण संतांना शरण गेलो मग त्यांनी आपल्याला आपल्या माथ्यावर हात ठेवला म्हणजे झाली कृपा, किंवा चरण स्पर्श केला म्हणजे झाली कृपा नाही, किंवा त्यांनी नजरेने जरी आपल्याला पाहिलं तरी ती कृपाच आहे ना संतांची. संतांना तुम्ही कोण्याही पद्धतीनं शरण जा, ते आपल्याच्या दया करणारच आहे. कोणी भावनेने शरण जा. म्हणून तनु म्हणून जिने चरणासे लागावे, अगरबत्ता करावे दास, म्हणजे त्यांचे दास होऊन त्यांची अखंड सेवा करा. कारण तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, श्री संत रुपलाल महाराज की जय. चला.